हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज बनवणार आहे मी सुकी सुकट बनवणार आहे, सुकटची चटणी. तर त्याच्यासाठी सुकट घेतलेली आहे, पाहू शकता, स्वच्छ करून घेतलेली आहे. तर तिला आता आपण भाजून घेऊया. तर सुकट आपल्याला भाजून घ्यायची आहे. सुकटची चटणी करण्यासाठी दोन कांदे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आपली सुकट भाजते तोपर्यंत याला आपण कटिंग करून घेऊया. सुकट बोंबील असं काही घरात बनवायचं ना, पुरा घरभर वास पसरतो. आपली सुकट आता पूर्णपणे भाजून झालेली आहे, काढून घेऊया. ही सुकट भाजून झालेली आहे, तर आपण याच्यामध्ये आता पाणी टाकून याला ठेवून देऊया. तोपर्यंत कांदा आणि ते फ्राय करूया. इथे कांदा कटिंग करून घेतलेला आहे. इथे तेल घेतलेले आहे, तेल थोडंसं जास्तच घेतलेलं आहे मी. तर तेल तापलेलं आहे आपलं, तर त्याच्यामध्ये आपण कटिंग केलेला कांदा टाकून देऊया. कांदा पाहू शकता आपलं पूर्णपणे मस्त भाजून झालेला आहे, एकदम लालसर कलर चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो इथं चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकलेला आहे मी, आणि घरगुती मसाला आहे तो पण टाकला आहे थोडासा, हळद, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलं. त्याला सगळं मिक्स करून घेऊया. आपला टोमॅटो एकदम सॉफ्ट होऊ देऊया. तो नरम झाल्यावर मग त्याच्यामध्ये आपल्याला धुतलेली सुकट टाकायची. आता हे नॉनव्हेज पाहिलं तर पुऱ्या घरभर सुकट भाजल्या भाजल्या वास यायला लागला. टोमॅटो पाहू शकता नरम होत आलेला, पूर्ण नरम झाला. त्याच्यामध्ये आता आपण धुतलेली सुकट टाकून देऊया. हे सुकट इथं स्वच्छ धुवून झालेली आहे दोन पाण्याने, याला तिसऱ्या पाण्यात ठेवलेली आहे मी. कशी कुठून कुठून येते ती सुकट अशी कशी, तर आपण त्याचं पाणी काढून आपण टाकून देऊया.
याच्यामध्ये आता आपण घेतलेली सुकट टाकून देऊया आणि मिक्स करून घेऊया. त्याच्यावरती आपण एक पाच मिनटं झाकण ठेवून देऊया. सुकट झाली का आपली बघूया आपण. सुकट पाहू शकता आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. त्यात पाणी वगैरे काही टाकलेलं नव्हतं, त्याला वाफेवरच करून शिजून दिलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून देऊ आपण. मिक्स करून झालेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, आपली सुकटची चटणी तयार झालेली आहे मस्तपैकी अशी झटपट, जास्त टाईम पण नाही लागत त्याला. चला गरम गरम वाढून घेते. तुम्ही नक्की अशी साध्या सोप्या पद्धतीने ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.